तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील ऐतिहासिक आणि जैवविविधतेने नटलेले लोणार वन्यजीव अभयारण्य देशपातळीवर आणखी एका मानाच्या यादीत सामील झाले आहे. देशातील 438 राष्ट्रीय उद्याने आणि वन्यजीव अभयारण्यांमध्ये लोणारने 10वा तर राज्यातून दुसरा क्रमांक पटकावला आहे. केंद्र सरकारच्या पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेल्या मूल्यांकनात लोणार अभयारण्यास 88.28 गुण मिळाले असून त्याला उत्तम व्यवस्थापन या सर्वोच्च श्रेणीत स्थान मिळाले आहे. 2020 ते 2025 या कालावधीत देशभरातील विविध राज्यातील अभयारण्यांमधील सुविधा, संरक्षणासाठी राबवले जाणारे उपाय, विकास कामे आणि व्यवस्थापन यांचा तज्ज्ञांच्या समितीमार्फत अभ्यास करण्यात आला. समितीने देशातील संरक्षित जंगलाचे व्यवस्थापन चार गटांमध्ये वर्गीकृत केले असून त्यात लोणार उत्तम गटात आले आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद वराडे, लोणार.